नमस्कार दर्शक, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे आष्टी प्रतिनिधी जावेद सय्यद यांनी दिलेल्या माहितीनुसार राजमाता आश्रम शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी 8/2/2024 रोजी रात्री 7 वाजून 30 मिनिटांनी सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी संपूर्ण तालुक्यातील आणि अहमदनगरवरील अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य श्री दानवे सर यांनी केले आणि त्यासाठी अनुमोदन मुख्याध्यापक चितळे सर यांनी दिले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रामदासजी तरटे यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुण्यांमध्ये अहमदनगरवरून आलेले नगरसेवक निखिलजी वारेसाहेब, सतीशजी ढाकणे, आष्टी पंचायत समितीचे माजी सभापती अशोक इथापे, पिंपळगावचे सरपंच शरद दळवीसाहेब, माजी सरपंच माळीसाहेब, त्याचबरोबर परिसरातील सर्व सरपंच, दौलावडगावचे सरपंच भरतशेठ जाधव, अंभोरा गावचे सरपंच सागरशेठ आमले, सालेवडगावचे माजी सरपंच महादेव डोके, केळचे सरपंच सचिन दळवी, पत्रकार कासम शेख आणि जावेद सय्यद, अंभोरा गावचे पोलीस स्टेशनचे रोकडे साहेब, केदारे साहेब, पैठाणे साहेब, शिरसाट साहेब, त्याचबरोबर परिसरातील सर्व ग्रामस्थ, परशुआबा मराठे, पप्पूसेठ मराठे, दिलीप तात्या मराठे, राठोड, मोहनराव मराठे, अक्षय मराठे, हारेवाडी मराठवाडीतील सर्व पालकवर्ग, विद्यार्थी, माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने झाली. त्यानंतर सरस्वती वंदन आणि श्री गणेशाच्या नावाचा जयघोष करीत कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि बघता बघता सर्वच प्रकारचे विद्यार्थ्यांचे मनोरंजन करणारे, पालकांचे मनोरंजन करणारे गीत, नृत्य आणि कॉमेडी अशा सर्व प्रकारचा कार्यक्रम या राजमाता महोत्सवामध्ये झाला. परिसरातील सर्व स्तरातून शाळेचे अभिनंदन आणि कौतुक करण्यात आले.
पलक बिछाएंगे, ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे। नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे। कुछ समझ न हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए।
प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी। एक है चंदन एक है पानी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। पाके क्या पाया है सृष्टि के कण कण से पूछो, तुमको खोने का दुख क्या है कौशल्या के मन से पूछो। द्वार मेरे ये अभागे आज इनके भाग जागे। बड़ी लंबी इंतजारी हुई रघुबर तुम्हारी तब आई है सवारी। संदेश आज खुशियों के हमारे नाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए।